जय मल्हार मित्रांनो, हे बघा काल श्री आजारी पडला होता, आज ठीकठाक आहे थोडंफार. म्हटलं तर बघा किती आवाज, किती धिंगाणा करत आहे, लय आगाऊपणा करतोय बरं का. आणि आजारी पडला तरच थंड बसतंय, नाही तर धिंगाणा सुरू असतंय. आणि हो का हे बलून किती आणलेत फुगा. श्रीचे पप्पा म्हणजे इथं कोणाच तर ओपनिंग होते त्यांच्या मित्राचे, तिथं गेलते, त्यांनी दिले. इथं पण एक गट्टा आहे बलूनचं, फुग्याचं. आणि इकडं कपड्यावर बघा कसं टाकलं तर, आणि इकडं बघा खाली हे एक गट्टाच आणलं तर बरं का फुग्याचं. हे लय मोठं होतं बरं का हे गट्टा फुग्याचं, खूप म्हणजे खूप लांब होतं आणि मोठे मोठे होते असले एवढे, खूप म्हणजे खूप लांब होते आणि मोठे होते. दोन आणले होते, सर्व फोडून हे केले बरं का मित्रांनो. हो का किती मोठे मोठे खूप सारे होते बलून. आणि बघा किती आवाज करतात बघा, बघा किती आवाज करतय. श्रीला तर अक्कल पण नाही, कसं पडतंय बघा. थोडा आजारी आजार पडलाय, आजच थोडं बरं झालंय, तर धिंगाणा चालू. हो का फुटका फुटलं डब्ब नालायका. बघा खाली कसं पडतंय येड्यावानी, लय येड्यावानी करतय बर का. मस्तपैकी खूप सारे बलून आणले होते, खूप सारे बलून. फुगा एकच बर का, मी एकदा बलून म्हणते एकदा फुगा म्हणते. तर खूप सारे आणले होते फुगे, तर सर्व फोडून टाकले. इतका वेळ लय धिंगाणा झालं ह्या फुग्याचं. बघा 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 कसं करतंय येड्यावानी. इकडे नालायका, किती आवाज रे नालायका. हा बस तिथं, चाल नाही तिकडं. ही बघा किती नाटकं करती. आजच थोडं बरं झालंय बर का हे ना, तर एवढा धिंगाणा करतय, थोडा पण शांत बसत नाही. तुम्ही म्हणताय लेकराकडे लक्ष द्या, लेकराकडे लक्ष द्या, मग लक्ष दिल्याशिवाय ह्यांनी कप कसं गप्प बसतात ह्यांनी? लक्ष दिल्याशिवाय ह्यांचं सर्व असतंय का काम? सर्वजण लाईव्ह मध्ये म्हणतात हे पोरांकडे लक्ष देत नाही, ते करत नाही, पोरांकडे लक्ष देत जावा, असं करत जावा. लेकरं असल्यावर लक्ष देतात ना पोरांवर, लेकरावर लक्ष देतात की नाही घरामध्ये? लय सांगणारे वरचे आलेत मला लाईव्ह मध्ये. आणि ह्याचा आजारपणा गेला नाही अजून अंगामधला, तर एवढा धिंगाणा घालतय. कसं बसलाय माकडावानी बघा. तर चला बाय.